नमस्कार, Saroj Cooking World मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण नॉनव्हेजचा एक वेगळा प्रकार बघणार आहोत. का आहे तो प्रकार आपण बघूया. तर याला सोडे म्हणतात. मी माझ्या घरी गेलेले कोकणात माहेरी, तिथून मी हे आणलेले आहेत. तर अशा प्रकारे कोलंबी सुकवलेले सोडे ओरिजिनल मिळालेले आहेत मला. काही ठिकाणी मुशीपासून पण सोडे बनवून आपल्याला फसवलं जातं, पण हे ह्याच्यात मोठ्या मोठ्या कोलंब्या सुकून हे सोडे बनवलेले आहेत. तर 2000 रुपये किलो आहेत, ह्याच्यापेक्षा जास्तसुद्धा असू शकतात. तर मी हे आणलेले आहेत. तर त्याच्यापासून आपण एक पदार्थ बनवणार आहोत, म्हणजे भाजी बनवणार आहोत. तर ती मी थोडेसे घेतले, जास्त घ्यायचे नाही, अगदी थोडेच घालायचे असतात. आपण काय बनवतो ना भाजी वांगं बिंगं टाकून त्याच्यात अशा प्रकारे. आणि मोठे आहेत ते मी जरा तुकडे करणार आहे आणि ते एकदम मोठे आहेत ते मी घेणार नाही आहे. तर अशा प्रकारे दोन दोन तुकडे मी केलेले आहेत. ते आता गरम पाण्यात आपल्याला भिजत घालायचे आहेत. तर अशा प्रकारे मी मोडून घेतलेत आणि आता मी गरम पाणी करून त्याच्यात हे भिजत ठेवणार आहे. तर आपल्याला करायच्या आधी आपण हे 10-15 मिनटं असे भिजवून ठेवायचे गरम पाण्यात. तर मी आता हे घेतलेले आहेत आणि आता भिजवून ठेवलेले आहेत. आपण पुढच्या तयारीला लागूया. तर आपल्याला नंतर हे धुवून घ्यायचे आहेत. तर एका कढईमध्ये मी अर्धी वाटी तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं का त्याच्यात 2 बारीक चिरलेले कांदे घालून घ्यायचे आहेत. कांदे आपल्याला चांगले परतवून घ्यायचे आहेत. तर मी इथे हे असं थपथपीस असं बनवणार आहे सोड्याचं. तर तुम्हाला पाणी घालून बनवायचं असलं तर बनवू शकता, पातळ कालवण वगैरे याचं. तर याच्यापासून वेगवेगळ्या खूप रेसिपी बनवल्या जातात. तर मी लवकरच तुमच्यासाठी सोड्यापासूनच्या रेसिपी आहेत ना ते घेऊन येणार आहे चॅनलवरती. आता आपल्याला हा कांदा चांगला परतून घ्यायचा आहे, अगदी लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता आपण कांदा चांगला परतवलेला आहे. थोडा वेळ आपण झाकून ठेवूया, अगदी 2-4 मिनटं. तर 2-4 मिनटं आपली झालेली आहेत. कांदा जरा आपला मऊ झालेला आहे. आता आपण काय करायचं आहे, तर आता आपण त्याच्यात एक चमचाभर अशी आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट घालून पुन्हा एकदा परतून घ्यायचं आहे कांद्याबरोबर, त्याचा कच्चा वास जाईपर्यंत. तर आता आपला कांदा आणि ही पेस्ट परतलेली आहे. आता आपण त्याच्यात एक मोठासा टोमॅटो चिरलेला घालून घेऊया आणि तो सुद्धा कांद्याबरोबर चांगला एकजीव करून घेऊया.
थोडा वेळ परतून घ्यायचा आणि मग त्याच्यात थोडंसं मीठ घालायचे आणि पुन्हा आपल्याला चांगलं ढवळून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला काय करायचं आहे, तर ते सोडे आहेत ना, ते आपल्याला चांगले स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घ्यायचे, चोळून चांगले घ्यायचे आणि धुवून घ्यायचे आणि ते सोडे आपल्याला ह्या कांदा टोमॅटोबरोबर परतून घ्यायचे. आपल्याला किती वेळ परतवायचं माहिती आहे, जोपर्यंत हे सोडे वाकडे होत नाही ना तोपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचेत. तर तुम्ही बघू शकता थोड्या वेळाने हे सोडे वाकडे व्हायला सुरुवात होईल, त्यांचा आकार असा आकसला जातो आणि ते वाकडे होतात. आणि असे परतून घेतले ना का ते चांगले शिजले जातात. कांद्या टोमॅटोवर परतून घ्यायचे. तुम्ही नुसतं आता ह्याच्यावर तिखट मीठ टाकूनसुद्धा तुम्ही हे खाऊ शकता भाकरीबरोबर, पण मी जरा रश्शा टाईप करणार आहे. तर आता आपण हे 2-4 मिनटं चांगले टोमॅटोवर कांद्यावर परतून घेतलेले, तुम्ही बघू शकता त्याचा आकार आता जरा वेगळा झालेला आहे. थोडा वेळ झाकून ठेवायचं आपल्याला एक 2-3 मिनटं आणि झाकणावर पाणी ठेवायचं आहे, त्याच्यामुळे आणखीन ते शिजले जातील. तर 2-4 मिनटं झालेली आहेत, आपण आता झाकण काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, पुन्हा एकदा चांगलं ढवळून घ्यायचं आहे आणि त्याच्यात आपल्याला आता शेवग्याची शेंग आणि बटाटा घालून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे मी शेंग आणि बटाटा कापलेला आहे, असे तुकडे करून घ्यायचे आणि ते पुन्हा ह्याच्यावर कांद्यावर वगैरे परतून घ्यायचं आणि मग आपल्याला थोडा वेळ झाकून ठेवायचं आहे. तर अगदी 2 मिनटं हे परतवून घ्यायचं आहे आणि आपण झाकण देऊन ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून आपली शेंग आणि बटाटा थोडा शिजला जाईल. तर आता झाकणावरचं थोडंसं पाणी घालणार आहे मी आणि हे झाकून ठेवणार आहे. एक 2-3 मिनटं असं झाकून ठेवायचं आहे, वाफेवर शिजू द्यायचे. झाकणावर आपल्याला थोडं पाणी घालून ठेवायचं आहे आणि तेच पाणी आपल्याला मग वापरायला मिळतं, म्हणून ते झाकणावर पाणी ठेवायचं आणि वाफेनीच भाजी चांगली शिजली जाते. तर आता आपण झाकण काढून घेतलेलं आहे. साधारण आपली शेंग आता मऊ दिसते, लगेचच का शिजणार नाही, साधारण शिजलेली आहे ती. तर आता आपण पुढे काय करायचं आहे, चांगलं ढवळून घ्यायचं आहे आणि आता त्याच्यात पुढचे मसाले घालायचे आहेत. तर मसाल्यासाठी आपण अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. हळद घालून झाल्यानंतर आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत आणि हे कांद्या खोबऱ्याचं मालवणी वाटण घालणार आहोत. हे घातलं नाही तरी चालू शकतं, पण आम्हाला ह्याची सवय आहे म्हणून मी 2 चमचे घातले आणि थोडं पाणी घातलं आहे आणि चांगलं ढवळून घ्यायचं आहे हे वाटण घालून. आणि आपल्याला आता काय करायचं आहे, तर याच्यात आपल्याला आता आपला हा रेग्युलर मसाला असतो ना, तो 1.5 चमचा मी घातलेला आहे मालवणी मसाला, तो घालून चांगलं ढवळून घ्यायचं आहे.
आवश्यकतेनुसार आपण ह्याच्यात पाणी घालायचं आहे. तुम्हाला किती पातळ जाड हवं आहे तसं तुम्ही हे करू शकता. तर आता आपण काय करायचं आहे, हे वांगी कापलेली आहेत ना तीसुद्धा घालून घ्यायची आहेत आणि चांगली ढवळून घ्यायची आहेत. आणि ह्याच्यात आता आपण अर्धा चमचा गरम मसाला घातला आहे, तो पण घालून ढवळून घ्यायचा आहे. आणि नंतर आपल्याला ह्याच्यात पाणी घालायचं आहे. तर पाणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. तर इथे मी एक पेलाभर असं पाणी घातलेलं आहे. अजून तुम्ही ह्याचं पातळ करू शकता, कारण नंतर जसं शिजत येईल ना तसं ते घट्ट होणार आहे. तर आता आपण झाकण देऊन थोडा वेळ ठेवून देऊया, झाकणावर पाणी ठेवूया. एक 4-5 मिनटानंतर आपल्याला बघायचं आहे. 4-5 मिनटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढून घेऊया. आपल्या या सोड्याच्या याला रश्श्याला चांगली उकळी आली. आता 2 चमचे आपण त्याच्यात चिंचेचा कोळ घातलेला आहे. ते आंबट तुमच्या आवडीप्रमाणे घालायचे. आणि मुठभर अशी कोथिंबीर चिरलेली घातली. पुन्हा एकदा ढवळून घेतलं आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला हे झाकून ठेवायचे आणि मध्ये मध्ये चेक करायचं. आपण ठेवल्यावर मध्ये मध्ये चेक करायचं आहे. तर आता आपण पुन्हा 4-5 मिनटं ठेवलेलं आहे. तर 4-5 मिनटं झालेली आहे. आपला हा सोड्याचा रस्सा आता झालेला आहे. तुम्ही बघू शकता, अगदी ते मऊ शिजवायचं नाही बटाटे वगैरे वांगी वगैरे. तर तुम्ही बघू शकता शेंग पण आता शिजलेली आहे. अगदी तिच्यात तुकडे पडतील एवढं आपल्याला हे शिजवायचं नाही. तर तुम्ही बघू शकता किती छान प्रकारे आपली शेंगसुद्धा शिजलेली आहे आणि मस्तपैकी आपलं सोड्याचं कालवण तयार झालेलं आहे. ह्याच्यापेक्षा पातळसुद्धा तुम्ही बनवू शकता आणि गरमागरम भाताबरोबर भाकरीबरोबर खाऊ शकता. तर तुम्हाला बाजारात सोडे मिळाले तर अशा प्रकारे सोडे मिळाले तर जरूर घ्या. आणि सोडे कसे असतात ते ओळखायला पण शिका. मुशीपासून सोडे बनवले जातात, ते अगदी खराब लागतात, ते चांगले नसतात, त्याचा शेप असा वाकडा वाकडा असतो. हे सरळ सोडे आहेत ना, हे खरे कोलंबीचे सोडे आहेत. तर अशा प्रकारे सोड्याचं लप्तपीत बनवा. सरोज कुकिंग वर्ल्डला पुन्हा भेट द्या. रेसिपी संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching.